प्रिय मित्रांनो, आज गुरुवार पाच डिसेंबर आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहत आहोत की हा याकोबचा देव हा सनातन आश्रयदुर्ग आहे, कारण तो आपल्या लोकांचा आश्रयदाता आहे. त्या आपल्या लोकांना तो कधीच टाकत नाही, कधीच विसरत नाही, कारण त्या लोकांबरोबर अब्राहमच्या काळात त्याने करार केला होता आणि अब्राहमला त्याने वचन दिलं होतं, त्यामुळे तो करार तो कधीही विसरत नाही. मात्र त्या लोकांनी परमेश्वराची आराधना करावी आणि परमेश्वराचा आश्रय घ्यावा या अनुषंगाने आजच्या ह्या पहिल्या वाचनामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की परमेश्वर सदैव इस्रायल बरोबर राहील आणि तो त्यांच्या शहराची तटबंदी बांधतो, म्हणजे त्यांना सगळ्या प्रकारची सेक्युरिटी देतो. त्या अनुषंगाने कोणतंही बाहेरचं राष्ट्र त्यांच्यावर हल्ला करू शकत नाही आणि जरी त्याने हल्ला केला तरी देखील ते जिंकणार नाही. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे की एखादं बलाढ्य इजिप्त राष्ट्र देखील त्याच्या पुढे नामशेष ठरलं आणि त्यांना पराभव पत्करावा लागला, त्यांना समुद्राच्या तळाशी जावं लागलं. हो प्रिय मित्रांनो, हा परमेश्वर त्यांचा उद्धारकर्ता आहे, त्यांची काळजी वाहतो, त्यांच्या सगळ्या गोष्टी पुऱ्या करतो आणि विशेष करून त्यांचा त्याचा सहवास त्यांना सदैव मिळतो आणि त्यामुळे ते अधिक सुरक्षित आहेत, परंतु अधिक निर्भय आहेत. परंतु त्यांनी जर त्याच्यावर विश्वास ठेवला तर, आणि तो विश्वास महत्त्वाचा आहे असं आजच्या शुभवर्तमानामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे केवळ त्यांचा परमेश्वर असून चालत नाही, केवळ हा आमचा परमेश्वर आहे, आम्ही काही न केलं तर देखील तो आमचं रक्षण करेल असं नाही. तर त्याने जो करार केलेला आहे त्या करारा निमित्ताने त्याची पूर्ती आपण केली पाहिजे. म्हणजे त्याने दिलेल्या दहा आज्ञा, त्याचा शब्द आपण पाळला पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याद्वारेच आपण त्याचा जेव्हा सन्मान करतो, आदर राखतो, त्याचा शब्द पाळतो, म्हणजे त्याच्याबरोबर राहून त्याच्याशी आपण एकनिष्ठ होतो. आणि अशा वेळेला इस्रायल लोकांना देखील नेहमी आठवण करून राहावं लागेल की आपला देवाशी करार केलेला आहे आणि आपण देवाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. म्हणजे त्याने दिलेल्या आज्ञा पाळल्या पाहिजे, त्याचा शब्द आपण स्वीकारला पाहिजे, त्या शब्दाचा आपण आपल्या जीवनामध्ये आदर केला पाहिजे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्याच्या वचनाप्रमाणे जगणाऱ्यांचे तो सगळ्यांचं रक्षण करतो, हे आपल्याला आजच्या त्या दोन्ही वाचनात दिसून येते. म्हणून एका बाजूने परमेश्वर त्यांना वचन देतो आणि त्यांना खात्रीपूर्वक सांगतोय की मी तुमच्याबरोबर आहे आणि तुमच्यावर कोणी हल्ला करू शकणार नाही. परंतु दुसऱ्या बाजूने लोकांनी मात्र लक्षात ठेवावं की आपण देवाशी हा करार केलेला आहे आणि त्या करारानुसार आपण त्याचा शब्द आणि त्याने दिलेला ज्या दहा आज्ञा आहेत त्या आज्ञा आपण पाळणे आपलं कर्तव्य आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, अनेकदा ते लोक विसरले, परंतु त्यांना पुन्हा पुन्हा देवाने आठवण केली आणि त्याद्वारे त्यांचं रक्षण केलं, त्यांचं तारण केलं.